शिवलीलामृत का वाचावे, त्याचे फायदे काय आहे, त्याचे कुठल्या कामाला गती येते, मार्गी लागतात का काम, त्यावर एक माहिती. शिवलीलामृत पोथी पारायण भगवान शंकराचा महिन्यासोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपले दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणमध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकाळात शिवलीला अमृत पोथीचे पारायण सांगितले आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळते व या श्रावण मासाच्या पर्वकाळात हे पारायण कसे करावे हे आपण आता जाणून घेणार आहोत. शिव म्हणजे देवाचे देव महादेव, अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावे, आपले जीवन सार्थक व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याचसाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीला अमृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगतात. शिवलीला अमृत पोथीच्या 15व्या अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमकं काय फळ मिळते आणि याचसोबत हे पारायण कशा प्रकारे करावे हेही आपण जाणून घेऊयात. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीचा अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापाचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते आणि तीर्थयात्रा घडते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होते.
सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियाचे अकाली वैधव्य टळेल, याने उत्तम आरोग्याची प्राप्त होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. 10वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मानसन्मान वाढेल. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गतीतील प्राप्त होईल, परिवारातील भूत पिशाची बाधा नष्ट होईल. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे मार्गी लागतील. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, याचसोबत विद्येची प्राप्ती होईल. शिवलीलामृतातील 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीची पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. या पद्धतीने करावे शिवलीलामृत सप्ताह पारायण.